बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या राजकीय नाट्यावर संपूर्ण जगाचं लक्ष आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना हिंसक आंदोलनामुळे पदाचा राजीनामा देऊन देश सोडून पळून जावं लागलं आहे. सध्या लष्करानं सत्ता हाती घेतली आहे. लष्कराकडून आंदोलनकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं जात आहे. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन हिंसक बनलं आणि संपूर्ण जगाचं लक्ष या आंदोलनानं वेधलं. या आंदोलनात जवळपास तीनशेहून अधिक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. संपूर्ण देशात आणीबाणीची स्थिती आहे. संयुक्त राष्ट्रानं देखील बांगलादेशातील हिंसाचाराबाबत चिंता व्यक्त केली आहे आणि शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना या सोमवारी देश सोडून पळून गेले आहेत. त्यांनी पदाचा राजीनामा देखील दिला आहे. आंदोलकांनी पंतप्रधान निवासस्थानावर देखील कब्जा मिळवला आहे. याआधी तीन आणि चार ऑगस्ट रोजी झालेल्या हिंसाचारात जवळपास शंभर जणांचा मृत्यू झाला, तर शेकडो नागरिक जखमी झाले होते. सत्ताधारी अवामी लीग आणि आंदोलकांमध्ये झालेल्या झटापटीत अनेकांचा मृत्यू झाला. रविवारी झालेल्या हिंसाचारानंतर देशात कर्फ्यू लागू करण्यात आला आहे. रेल्वे सेवा बंद आहे. रेल्वे सेवा बंद आहे. शाळा कॉलेज बंद आहेत. हायस्पीड इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. ज्या बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतीय वीर जवानांनी प्राणाची आहुती दिली, भारताने प्रचंड आर्थिक जोखीम देखील स्वीकारली, परंतु बांगलादेशी जनतेला हिंदू बांधवांबद्दल कुठल्याही प्रकारची आस्था राहिलेली नाही. हिंदू समाजावर अत्यंत अमानुष अशा प्रकारचे अत्याचार बांगलादेशी नागरिक करत आहे. मंदिरे तोडत आहे. हिंदू समाजाच्या मालमत्तेचं नुकसान करत आहे. हिंदूंची घरे जाळली, हिंदूंची दुकाने लुटली, हिंदूंची मंदिरे तोडली. आमच्या हिंदू माता भगिनींवर सामूहिक बलात्कार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही हिंदूंनी शांत बसावं अशी अपेक्षा कोणी ठेवू नये. तरी बांगलादेशी नागरिकांच्या तालुक्यातील पांढुरी परिसरात तमाम हिंदू बांधव जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तरी बांगलादेशी नागरिकांचा तालुक्यातील पांढुर्ली येथे तमाम हिंदू बांधवांनी जाहीर निषेध व्यक्त करून राज्य सरकारनं केंद्र सरकारमार्फत हे हिंदू समाजावर होणारे अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे, केंद्र सरकारने प्रत्यक्ष हस्तक्षेप करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी व पांढुर्ली येथे मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाजपाचे सिन्नर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळकृष्ण शंकर वाजे, देवेंद्र श्रीकांत बर्वे, पंडित विष्णू वाजे, संतोष पांडुरंग ढोकणे, प्रतीक नानासाहेब देशमुख, रितेश पोपट पवार, निवृत्त चव्हाणके, भाजपा तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, दीपक विठ्ठले वाजे, काळू ढोकणे, गणपत देवराम वाजे, भास्कर वाजे, केशव दोदे, मधुकर गणपत पवार, विकास वाजे, सुनील उगले आदींसह हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
उपस्थित सर्व हिंदू बांधव, आज काय जो आपल्याकडे मूक मोर्चा आलाय त्या मूक मोर्चाच्या माध्यमातून आपल्या हिंदू बांधवावर जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या वाचा फोडण्याकरता आपल्या तालुक्याचे बरेच असे लहान मोठे पुढारी आपल्या गावात आले. आपल्या गावातील काही मुलांनी त्याच्यात सहभाग घेऊन आपल्या गावात हा मूक मोर्चा काढलेला आहे. शासनाकडं कसा आपला हे जाईल त्या हिशोबाने यांनी आज शिंदे साहेबांनी सांगितलं का P S I P S आयला आम्ही हे निवेदन देऊन ते शासनापर्यंत जाईल अशी सर्व हिंदू बांधवांनी आणि कमिटीनी काळजी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
बांगलादेशमध्ये ज्या हिंसाचार झाली त्या घटनेमुळे आम्ही ज्या पांढुर्लीकरांच्या वतीने जाहीर निषेध नोंदवित आहे.
हिंदू बांधवांवर झालेल्या अत्याचाराबद्दल पांढुर्लीतून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. सकल.
बांधवांना अनुसरून बोलतो की आपल्या बांगलादेशवर जे आपल्या हिंदू परिवारावर जे अन्याय झाला त्याचा समस्त पांढुर्ली परिसराकडून निषेध व्यक्त करतो. थांबतो.
झालेल्या हिंदूंवर जो अत्याचार झाला त्यात बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तन व आरक्षणावर जो लढा चालू होता त्यात हिंदू बांधवांचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नसताना परंतु निष्पाप निर्मळ मनाच्या जे हिंदू बांधव बांगलादेशात राहत होते त्यांच्यावर जो अन्याय झाला तो अन्याय एकदम नि निषेधार्ह आहे आणि केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी याची काळजी घेऊन युनोमध्ये हा ठराव मांडून निष्पाप आणि निर्मळ मनाच्या हिंदू बांधवांच्या संरक्षणासाठी काहीतरी उपाययोजना करावी आणि पांढुर्लीतर्फे आम्ही सर्व बांगलादेशांचा जाहीर निषेध करतो.